संतोष देशमुख हत्या प्रकरणातील दाखल केलेल्या दोषारोप पत्रात अनेक धक्कादायक गोष्टी उघड झाल्या. या आरोपपत्रातूनच संतोष देशमुख यांना कशा पद्धतीनं मारहाण करण्यात आली याचे फोटो देखील समोर आले आणि या फोटोनंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. त्यानंतर आणखीन एक धक्कादायक खुलासा समोर आलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पाच गोपनीय साक्षीदारांचे जबाब महत्त्वाचे ठरले. त्यामुळे वाल्मिक कराडसोबत त्याच्या साथीदारांभोवती कारवाईचा फास अजून घट्ट करणं तपास यंत्रणांना शक्य झालंय. खंडणी, अॅट्रॉसिटी, हत्या आणि संघटित गुन्हेगारी या सर्व प्रकरणांचं दीड हजार पानी एकत्रित दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर त्यावर आता बारा मार्च पासून केजच्या कोर्टात सुनावणी चालू होईल. सरकारच्या बाजूने ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम बाजू मांडतील. त्यात या पाच गोपनीय साक्षीदारांची साक्ष पुरावा म्हणून पोलीस यंत्रणा सादर करतील. पाच गोपनीय साक्षीदारांच्या जबाबानुसार संतोष देशमुख याच्या हत्येचा कट कसा, कुठे आणि कधी रचला हे स्पष्ट झालंय. सोबतच वाल्मिक आणि गँगवर मकोका अंतर्गत कारवाई का करण्यात आली तेही स्पष्ट झालंय. सुरक्षेच्या कारणास्तव पाचही साक्षीदारांची नावे तपास यंत्रणांनी समोर आणली नाही, मात्र त्यांचा जबाब आता समोर आलाय. त्या पाचही साक्षीदारांचा जबाब नेमका काय आहे ज्यामुळे वाल्मिक कराड आरोपी क्रमांक एक ठरला, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. संतोष देशमुख हत्या प्रकरणात तपास यंत्रणांनी गोळा केलेल्या पुराव्यांमध्ये पाच महत्त्वाचे साक्षीदार तपासण्यात आले. एक एक करून ते पाचही जबाब आपण पाहूयात. पहिल्या साक्षीदाराने सांगितलं की आठ डिसेंबर रोजी सायंकाळी सात ते साडेसातच्या सुमारास अंबाजोगाई येथून निघून केज येथील गंगा माऊली कारखाना रोड टाकळी येथे sudarshan ghule याला मी भेटलो. त्यावेळी sudarshan ghule मला म्हणाला की विष्णू चाटे याचा फोन आला होता, त्यांनी आपल्याला नांदूर फाटा येथे तिरंगा हॉटेलमध्ये जेवायला बोलावलेलं आहे. त्यावरून मी सुदर्शन व बिभीषण चाटे असे तिघं नांदूर फाट्यावर तिरंगा हॉटेलवर जेवायला गेलो. तिथे विष्णू चाटे हे आमच्या अगोदरच येऊन बसले होते. त्या ठिकाणी जेवण करत असताना विष्णू चाटे सुदर्शन घुलेला म्हणाला, आम्ही कमवायचे आणि तुम्ही वाटोळे करायचे, स्वतःची इज्जत घालवली आणि आमची पण घालवली. तुला प्लांट बंद करायला पाठवलं होतं, तो तुम्ही बंद केला नाही, उलट हात हलवत परत आलात. त्यावर sudarshan ghule म्हणतो, आम्ही कंपनी बंद करायला गेलो होतो, तिथे संतोष देशमुख आला, त्याने आम्हाला कंपनी बंद करू दिली नाही, मस्साजोगच्या गावातील लोकांनी आम्हाला हाकलून दिले. त्यानंतर विष्णू चाटे म्हणाला की वाल्मिक अण्णांचा निरोप आहे की कामही बंद केले नाही आणि खंडणीही दिली नाही. संतोष देशमुख आळवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, इतरांना संदेश जाईल की आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर काय परिणाम होतात. याच दरम्यान त्यावर sudarshan ghule हा विष्णू चाटे यास म्हणाला की आता मी कंपनी बंद करायला कोणी अडथळा करणार नाही असा बंदोबस्तच करून दाखवतो, असं म्हणून आम्ही तिघं निघून आलो, असं गोपनीय साक्षीदाराने पोलिसांना दिलेल्या जबाबात म्हटलं आहे.
तिरंगा हॉटेलवरील या भेटीच्या एक दिवस अगोदर सात डिसेंबरला वाल्मिक कराड आणि sudarshan ghule याचा देखील एक कॉल झाला होता, ज्यात कराड म्हणतो, जो तो उठेल आणि आपल्याला आडवं येईल तर आपण भिकेला लागू. असेच होत राहिले तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणीच देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला आळवा करावाच लागेल. कामाला लागा, चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल. हा कॉल झाल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी तिरंगा हॉटेलवर आरोपीची भेट झाली. आता दुसऱ्या गोपनीय साक्षीदाराचा जबाब काय आहे ते पाहूयात. साक्षीदार सांगतो की सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला आवादा कंपनीमध्ये झालेल्या मारहाणीनंतर संतोष देशमुख यांना मी फोन करून सांगितले होते, तुम्ही sudarshan ghule व त्याच्या साथीदाराविरुद्ध गुन्हा दाखल करा, नाहीतर ते तुम्हाला सोडणार नाही. वाल्मिक कराडचे सर्व साथीदार नेहमी खंडणी मागतात. या अगोदर मलाही वाल्मिक कराड यांनी धमकी दिली होती, खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवले होते. आता पाहूयात तिसऱ्या गोपनीय साक्षीदाराचा जबाब काय आहे ते. वाल्मिक कराड यांनी बीड जिल्ह्यात आपले वर्चस्व राखण्याकरिता अनेक टोळ्या तयार केल्या आहेत. याच टोळ्यांच्या माध्यमातून अनेक कंपन्यांकडे तो खंडणी मागतो. खंडणी नाही दिली तर तो कंपनी बंद करतो. खंडणीसाठी अडथळा करील त्याला मारहाण किंवा अपहरण करून मारहाण करत दहशत पसरवितो. दहशतीमुळे वाल्मिक कराडच्या विरोधात कोणी गुन्हा दाखल करत नाही. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करायला गेलो तरी तक्रार दाखल करून घेतली जात नाही. वाल्मिक कराडला अटक केल्यानंतर ठिकठिकाणी आंदोलनं झाली, ते त्याच्याच टोळीतले लोक होते. तर चौथा गोपनीय साक्षीदार म्हणाला, बापू आंधळे हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून विनाकारण मला अडकवण्यात आले. त्यामुळे तब्बल नव्वद दिवस बीड जिल्हा कारागृहात कैदी म्हणून राहावं लागलं. वाल्मिक कराडची संपूर्ण जिल्ह्यात प्रचंड दहशत असून त्याच्या सांगण्यावरून पोलीस ठाण्यात खोटे गुन्हे दाखल केले जातात. त्याच्या टोळीतील लोकांनी गंभीर गुन्हे करूनही त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही. वाल्मिक कराडची दहशत असल्यामुळे लोक तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात जायची हिंमत करत नाही, असा जबाब चौथ्या साक्षीदाराने दिला. संतोष देशमुख याची हत्या ही खंडणीतूनच झाल्याचा आरोप होत होता. त्यामुळे पोलिसांना ही हत्या खंडणीतूनच झाली आहे हे सिद्ध करायचं होतं आणि त्यासाठीच पाच महत्त्वाचे साक्षीदार तपासण्यात आले. पाचव्या साक्षीदाराने जबाब दिला की प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे हे sudarshan ghule यास भाऊ मानत होते. त्याला भावा म्हणून बोलवायचे. तिघांची गावात आणि परिसरात मोठी दहशत आहे. तिघेही वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून खंडणी गोळा करण्याचे काम करायचे. या पाच गोपनीय साक्षीदारांच्या जबाबामुळेच वाल्मिक हा संघटित गुन्हेगारांची टोळी चालवायचा. त्याची बीड जिल्ह्यात प्रचंड दहशत होती आणि तो एक खंडणीखोर गुन्हेगार आहे. या गोष्टी पोलिसांनी सिद्ध केल्या. आरोपी वाल्मिक कराडला कडक शिक्षा होण्यासाठी या पाच साक्षीदारांची साक्ष कोर्टात किती महत्त्वाची ठरेल, यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.